नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुकाराम कुरुडे, मार्शिंग क्रॉप केअर प्रतिनिधी, वसमत. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत हळदीच्या प्लॉटवरती. हा हळदीचा प्लॉट तुम्हाला एक नंबर क्वालिटीचा प्लॉट दिसत आहे. एकदम झाडावर गिरणारी आहे आणि खाली फुटव्याचं पण प्रमाण बघू शकता हे तुम्ही. झाडाचा स्टंप वगैरे एकदम मजबूत दिसायला आहे. मात्र आज आपल्या इकडं अतिप्रमाणात पाऊस झाल्यामुळे हळदीच्या संपूर्ण प्लॉटवरती सडीचा प्रादुर्भाव चालू झालेला आहे आणि त्या सडीच्या प्रॉब्लेममुळं आज बरेचसे सारे शेतकरी परेशान आहेत. तर त्यावर वेळीच उपाय करणं अत्यंत गरजेचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला 1 किलो ब्लू कॉपर, त्याच्यानंतर ड्युरँट 1 किलो, सिलिकॉन बेस स्टिकर 250 ml, व्हॅलिडामायसिन अर्धा लिटर आणि जर आपल्या प्लॉटच्या सडीच्या कंडिशननुसार एक कीटकनाशक घ्यावं लागेल. जर कमी सड असेल तर तुम्ही थायमेकटॅक्झम 30 टक्क्यामध्ये घेऊ शकता. तर त्याच्यापेक्षा थोडी जास्त प्रमाणात सड असेल तर आलिका अर्धा लिटर घेऊ शकता आणि जर त्याच्यानंतर थोडं जास्त प्रमाण असेल तर क्लोरो अर्धा लिटर घेऊ शकता. तर हे तुम्ही बघू शकता, मी एक झाड काढलेलं आहे. तर याच्या संपूर्ण मुळ्या तुम्ही बघा, एकदम या काळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला मग आता वरती जर बघितलं झाड तर झाडाची क्वालिटी एकदम हिरवी दिसायली. कुठेही प्लॉट म्हणजे पान तुम्हाला पिवळं दिसत नाही, कुठेही करपा नाही, तिडका नाही, काहीच नाही. मात्र खाली हे अति पावसामुळे याची मूळकूच झालेली आहे. या शेतकऱ्यांना बऱ्याच प्रमाणामध्ये हुमिकचा वापर केला तरी पण यांना पांढऱ्या मुळ्याचा विकास झाला नाही. कारण की का जमिनीमध्ये अति पावसामुळे बुरशीचं प्रमाण वाढलं होतं, त्यामुळे याच्या मुळ्या काळ्या पडल्यात. मुळ्या काळ्या पडल्यामुळं या पिकाला कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य भेटलं नाही. अन्नद्रव्य भेटलं नसल्यामुळं काय, त्याच्या खाली जो कंद तयार होत आहेत हळदीचे, हे कंद तयार होत आहे, ते कंदाला पण आपण बघू शकता, हे कंद काळा पडलाय, म्हणजे याला सड चालू आहे. हे एकच कंद नाही तर याला पण बघा. तर त्यासाठी तुम्हाला याच्यावर वेळीच उपाय करणं अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.